स्वागत आहे लाईव्ह वरती यूट्यूब फॅमिली, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला आपल्या. चला लवकर या लाईव्हला. काय चाललंय, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्कीच कमेंट करून. आणि लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला लवकर लवकर जॉईन व्हा आपल्या लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. Thank you, like केलं, धन्यवाद. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये, यूट्यूब फॅमिली. या लाईव्ह वरती. काय हाय दादा, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का सगळ्यांचं? या लवकर लवकर लाईव्हला आपल्या. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय सांगा. जेवण झालं का? पाऊस पाणी आहे का? आतमध्ये मोरीमध्ये आहेत. छोटा बाप्पू घ्या मग. हाय दादा, स्वागत आहे. लाईक करा की लाईव्हला सगळ्यांनी. लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे मनापासून. लवकर लवकर या आणि जेवण झालं का नाही सांगा कमेंट करून. आमचं जेवण झाले बघा, आज खूप लवकर जेवण झालं आमचं. तुमचं जेवण झालं का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हवरती नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. Hi hi hi, hello hello hello, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. लाईक करा लाईव्हला. काय चाललंय बाकी? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? लाईक करा लाईव्हला, लाईक करा फटाफट, लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं?
साइंस के जादुई डंडे आप किसी भी रिमोट उड़ा सकते हो और लास्ट वाला तो बहुत खतरनाक है।
कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हला. आणि नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अगर संतरे का छिलका निकालकर गुब्बारे पर छिलके का रस डालो तो गुब्बारा फट जाएगा।
अजूनपर्यंत आपली एकही यूट्यूब फॅमिली आली नाही. बघू आपण वाट, आपली यूट्यूब फॅमिली येते का.
और अगर छिलके के रस को इस तरह आग पर डालोगे तो आग कुछ इस तरह फैलेगी।
स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा.
एक गिलास विनेगर लेना है और उसमें एक घंटी डाल देनी है और दूसरे दिन वो घंटी सॉफ्ट हो जाएगी।
लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
एक सेल लेकर उसके दोनों ओर घंटी को एक मैग्नेट लगा देना है और एक कॉपर के वायर को कुछ इस तरह करके सुरंग जैसा बना देना है।
आणि नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
और फिर जैसे ही आप उस सेल को उसमें रखोगे तो वो सेल एक ट्रेन की तरह चलती रहेगी, जिसे आप अभी करके देख सकते हो।
बाई कुठून आणली ग? Thank you, लाईक केलं, धन्यवाद.
और आपको science में रुचि है तो हमसे जुड़े रहें। साइंस के जादू।
मम्मी इकडे त्यात एवढं बाई.
मुझे यही लगता है कि अगर किसी कोई एस्टेरॉयड टकराने वाला है तो हम उसे रॉकेट से लेकिन
स्वागत आहे लाईव्ह वरती दादा, लाईक डन करा.
मम्मी इकडे वरणी धुतली.
एस्ट्रोनॉट ग्रेविटी चुपचाप नहीं बैठे, ग्रेविटी उन टूटे हुए टुकड़ों को फिर से एक जगह ला सकती है और फिर से शायद वो सेम पाथ ही फॉलो करे।
आता माझी धुतली म्हणून मी घेतली.
पर हाल ही में नासा ने भी एक ऐसा ही सिमिलर
बाई.
मिशन करने वाला है। इन लोगों को यही लगता है कि
तीन ऐसी चीजें जो एस्ट्रोनॉट्स अंतरिक्ष में नहीं कर सकते और लास्ट वाला बहुत ही अजीब है।
स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापट.
सबसे पहले रोने से दुख कम हो जाता है, लेकिन सिर्फ दुनिया पर, क्योंकि स्पेस में रोने से एस्ट्रोनॉट्स का दुख और बढ़ जाएगा, क्योंकि ग्रेविटी ना होने की वजह से आंसू आंख के सामने ही रहते हैं और हटाने में काफी दिक्कत होती है, इसीलिए एस्ट्रोनॉट ठीक से रो भी नहीं सकते।
लाईव्ह वरती स्वागत आहे सगळ्यांचं.
नेक्स्ट, एस्ट्रोनॉट शावर भी नहीं ले सकते क्योंकि पानी नीचे ही नहीं गिरता, इसीलिए वो लिक्विड सोप से टॉवल को गीला करके अपनी बॉडी को पोंछ लेते हैं। और सर के बाल धोने के लिए वो ऐसे शैम्पू का इस्तेमाल करते हैं जिसे धोने की जरूरत ही नहीं होती, सिर्फ लगाकर छोड़ दो। नेक्स्ट, ये मुझे बड़ा ही वाहियात लगा क्योंकि एस्ट्रोनॉट्स हमारी तरह टूथब्रश भी नहीं कर सकते।
मोबाईलच्या स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जेव ना.
जैसा कि आप इस वीडियो में देख सकते हो, ये नॉर्मली अपने टीथ ब्रश करके हमारी तरह गंदे टूथपेस्ट को थूकते नहीं बल्कि सटक जाते हैं।
तू जेवली?
तीन ऐसी चीजें जो एस्ट्रोनॉट्स अंतरिक्ष में नहीं।
काय आहे ते?